ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इटलीमधील प्राडा कंपनीची 6 सदस्यांची टेक्निकल टीम थेट कोल्हापुरात दाखल झाली आहे. या पथकाने इथल्या उत्पादक कारागिरांशी संवाद साधत अत्यंत बारकाईने कोल्हापुरी चप्पलची निर्मिती जाणून घेतली व ही हस्तकला पाहून ते भारावून गेले. या भेटीतील पाहणीचा अहवाल हे पथक त्यांच्या बिझनेस टीमला आठवडाभरात सादर करणार आहेत. प्राडाने उन्हाळी फॅशन महोत्सवात कोल्हापुरी चप्पलचा वापर केला, पण त्यामध्ये कोल्हापूरच्या नावाचा, कलेचा उल्लेख केला नव्हता. त्यावर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने अध्यक्ष ललित गांधी यांनी आक्षेप नोंदवला. त्यांनी त्याचे श्रेय कोल्हापुरातील उत्पादक कारागिरांना मिळाले पाहिजे अशी भूमिका घेतली. त्यावर 11 जुलै रोजी ऑनलाईन बैठकीतील चर्चेनंतर प्राडाने संचालक लोरेन्झो बॅर्टेली यांनी ललित गांधी यांना पत्र पाठवून त्यात भारतीय कलाकुसरीचा गौरवपूर्ण उल्लेख करून कारागिरांशी संवाद साधण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर चौथ्या दिवशीच प्राडाचे टेक्निकल टीम आज कोल्हापुरात दाखल झाली. पथकामध्ये फुटवेअर विभागाचे Paolo Vitron, pattern maker manager Daniel Contu, सहाय्य सल्लागार आंद्रिया पोलेस्ट्रॉली, रोबर्टो पोलोस्ट्रली, ॲक्शन डेव्हलपमेंटचे संचालक अँड्रिया बॉस्कोरो, गौतम मेहरा यांचा समावेश होता. दुपारी 3च्या सुमारास त्यांचे राजारामपुरीमध्ये श्री गांधी आणि कोल्हापूर फुटवेअर असोसिएशनचे अध्यक्ष शिवाजीराव पवार यांनी स्वागत केले. त्यानंतर या पथकातील सदस्यांनी पहिल्यांदा सुभाषनगरमधील चप्पल उत्पादक रोहित गवळी यांच्या वर्कशॉपमध्ये जाऊन कोल्हापुरी चप्पल निर्मितीचे माहिती घेणं सुरुवात केलं. तिथून शुभम सातपुते, सुनील लोकरे, लीडकॉम आणि कंदलगावमधील दिलीप मोरे यांच्या वर्कशॉपना तसेच कागलमधील महिला कारागिरांच्या क्लस्टरलाही त्यांनी भेट दिली. यावेळी कोल्हापुरी चप्पल नेमकी कशी बनते, त्यासाठी कोणते मटेरियल वापरले जाते, कोणकोणत्या व्हरायटींमध्ये त्या बनवल्या जातात आदींसह तांत्रिक स्वरूपातील माहिती अत्यंत बारकाईने या सदस्यांनी जाणून घेतली. त्यातील वेणी, पट्टे, सोल आदी तयार करण्याच्या प्रक्रियेचे त्यांनी स्वतःच्या स्मार्टफोनमध्ये चित्रीकरण केले, छायाचित्रे टिपून घेतली. यावेळी भूपाल शेट्टे, दीपक खांडेकर, मेघ गांधी, राजन सातपुते, शिवाजी माने आदी उपस्थित होते.